पंचामृतने बराच फायदा झाला. हाईट वाढली, ग्रीन आली आणि कलर बाज राहिली, हिरवेगारपणा राहिला.
हां. हिरवेगारपणा राहील, पिवळसरपणा नाही आला.
आणि पाती गुलाब.
नाही ना, पिवळसरपणा नाही आला. तुमच्या प्रॉडक्टमुळे बराच क्वालिटीमध्ये क्वालिटी मेंटेन राहिली.
हिरवेगारपणा आहे, बोंडाला शायनिंग आहे, निरोगी आहे, झाड तंदुरुस्त आहे, बोंडाची सिरीज अजूनही कायम आहे.
हां. आणि वजनदार आहे.
बोंड चांगली आहे, क्वालिटी आहे, झाडाला फुटवा चांगला आहे, पानाची साईज चांगली आहे, क्लोरोफिल चांगला आहे, चाल चांगली आहे.
चाल चांगली आहे. चाल चाल आहे. नाव काय आहे?
Ravindra Namdevrao Pimpale, mobile number 9325639501.
तुमचं शेती किती आहे?
माझी 2.5 एकर शेती.
2.5 एकर.
हो.
आणि हा तुम्ही जो कॉटन लावला तर हा कापूस किती एरियामध्ये आहे?
हं, हं. ह्या पूर्णच एरियामध्ये, 2.5 एकरामध्ये.
पूर्ण 2.5 एकरामध्ये. अच्छा, 2.5 एकरामध्ये तुम्ही आमचं जे bio fertilizer आहे, जैविक खत आहे, ते किती बॅग वापरले?
हं, हं. हो. 2 बॅग वापरल्या 4-4 किलोच्या.
अच्छा, 8 किलो वापरले.
8 किलो वापरलं.
आणि तुम्ही कपाशीची लागवड कधी केली?
मी जुलैमध्ये केली, 5 तारखेला.
जुलैमध्ये. आणि त्याच्यानंतर किती दिवसांनी हे खत टाकलं?
30 दिवसांनी.
म्हणजे 1 महिन्यानंतर, म्हणजे ऑगस्टमध्ये खत टाकलं.
1 महिन्यानंतर. ऑगस्टमध्ये.
आणि कुठून घेतलं तुम्ही हे खत?
हे किरमे कृषी सेवा केंद्र.
हे जे उभे आहे ते संदीप किरणे
हो, हो. किरमे, हो.
ॲड्रेस सकट सांग.
यांच्याकडून घेतलं.
हो. खापरी.
त्याच्यामध्ये काय केमिकल वगैरे, रासायनिक खत वगैरे काही वापरलं का?
18-18-10 वापरलं त्याच्यामध्ये.
अच्छा, 18,000 त्याच्यामध्ये मिक्स करून Vam Force वापर, Panchamrut वापरलं.
18-18 मिक्स करून. Panchamrut.
हां. तुम्हाला साधारणतः आता याच्यामध्ये फवारण्या वगैरे काही केले का?
हो, फवारण्या केलेल्या आहे.
किती केल्या?
2 फवारण्या झालेल्या आहे.
2 केल्या. आणि त्याच्यामध्ये काय वापरलं मग त्यांनी?
ग्रीन एक दिलं होते
गेनेक्स आणि केमिकल्स.
ग्रीन केमिकल.
अळीचं, चुरड्याचं.
चुड्ड्याचं आणि
ते ग्रीनेक्स पण आमच्याच कंपनीचा आहे.
हं, हं, हं.
आणि त्याच्यानंतर खताचे किती डोस टाकले?
आतापर्यंत 2 डोस झाले.
2 डोस झाले.
हो.
तर पहिल्या डोसमध्ये तुम्ही Vam Force Panchamrut वापरलं, नंतरच्या डोसमध्ये नाही वापरलं.
Panchamrut वापरलेलं आहे. नाही वापरलं.
पण तुम्ही एक सांगा, आता तुम्ही जवळजवळ या तुमच्या गावामध्ये जे शेतकरी आहे, तर तुमचं त्यांचं काही बोलणं झालं असेल की बा कोणाची पराठी कशी आहे, कोणाची कपाशी कशी आहे, तर याच्यामधून तुम्हाला काय वाटते की आपली कपाशी कशी, तुमची कपाशी कशी आहे?
हं, हं. हं, हं. बाकीच्या लोकांपेक्षा त्या <coughs> तुमच्या त्या जे पंचामृतने बराच फायदा झाला.
पंचामृत. असं का?
हो, हो, हो.
बरं.
नाही तर मागच्या वर्षी या लेवलची पराठी नव्हती.
अच्छा, तर तो फायदा तुम्हाला कोणत्या स्वरूपात दिसला?
हो. तो म्हणजे एकदम ग्रीन आली ते पराठी.
ग्रीन
हां हां
हाईट वाढली, ग्रीन आली आणि कलर बाज राहिली.
हां. अच्छा, हिरवेगारपणा राहील,
हिरवेगारपणा राहिली.
आणि पाती गुलाब
पिवळसरपणा नाही आला.
नाही ना, पिवळसरपणा नाही आला.
पात्या बोंड वगैरेचा संख्या कशी काय आहे?
चांगली.
कमसे कम 20 ते 25 आज रोजी आहे.
आज 25 बोंड आहे.
हो.
पात्या अलग आहे.
पात्या भरपूर आहे आणि चाल पण चांगली आहे, आहे की नाही?
हो, पात्या वगैरे. चाल पण चांगली आहे. हो.
साधारणतः तुम्हाला दरवर्षी किती उत्पन्न होते मग
20 क्विंटल होतो.
या 2 एकरामध्ये?
2 एकरामध्ये.
यावर्षी अपेक्षा कशी काय?
तेवढीच आहे.
एवढीच आहे का?
तेवढीच आहे.
मग जास्त होणार नाही का?
नाही, तर जास्त नाही होणार. तेवढीच पाहिजे ना आपल्याला 20 क्विंटल.
तेवढीच पाहिजे.
हो.
पण आमचा एक असा अंदाज आहे की पात्या फुलांची संख्या चांगली आहे, पराठीला चाल चांगली आहे आणि रोगप्रतिकारक शक्ती आहे.
हं, हं.
तर या सगळ्याचा जो हिशोब आहे तो मला
हं, हं.
गळ वगैरे नाही वाटत.
उत्पन्न जास्त व्हायला पाहिजे,
नाही.
झालं तर चांगलीच गोष्ट आहे.
आहे का नाही?
हो.
बाकी ठिकाणी गळ भरपूर.
कारण तुम्ही जे 2 पॅकेटचा खर्च केला तर तो तर निघाला पाहिजे का नाही?
हं, हं, हं. हो, निघाला पाहिजे. बरोबर.
मग त्याच्यावरून मानतो आम्ही. तुमचं काय म्हणणं आहे? किरणे किरणे कृषी केंद्र.
साहेब, माझं तर म्हणणं असं आहे, Panchamrut जे आपलं प्रॉडक्ट आहे, SNM AgroTech या ही नागपूरची कंपनी आहे आणि माझ्या मित्रानं सांगितलं होतं, यश ॲग्रो एजन्सी आंजी.
कोणते मित्र? आंजीवाले. हां हां.
तर त्यांनी मागच्या वर्षी भरपूर तुमच्या या कंपनीचं SNM कंपनीचे प्रॉडक्ट बरेच घेतले होते. लिक्विड फॉर्ममध्ये पण घेतले होते आणि ग्रॅन्युअल फॉर्ममध्ये जसं Panchamrut झालं, Vam Force झालं, PSF force आहे, Vam Force ह्युमनीसाठी आणि याच्यासाठी त्याचे पण बेटर रिझल्ट आहे.
हां हां.
तसंच मी व्हेजिटेबलला पण दिलेलं आहे.
हां हां.
तर त्या 1 एकरमध्ये व्हेजिटेबल आहे, वांगी अर्धा एकर आहे आणि टमाटर आहे. तर तिथे 3-3 तास सोडायला लावले आहे. तिथे भरपूर फरक आहे ग्रोथमध्ये, म्हणजे मुळ्याच्या संख्येत वाढ आहे, झाडाची ग्रीनरी, रोगप्रतिकारशक्ती चांगली आहे.
हां हां. बरं.
परत त्याचा तर आपण व्हिडिओ बनवणारच आहोत काही दिवसामध्ये.
हां हां.
आता काही कारणास्तव आपला हो हो, तर त्याचा तुम्हाला पुन्हा रिक्वेस्ट करणार आहोत मी.
तुम्ही तो त्याचा व्हिडिओ बनवून घ्या. हां. हां.
आता सिरियसली घेतला आहे, तर त्याच्या ह्याच्यात भरपूर फरक आढळून आलेला आहे आणि रोगप्रतिकारशक्ती आहे, जे फळ डायव्हर्ट करण्याची कन्व्हर्शन आहे, पुन्हा फळाची क्वालिटी, चकाकी, चमक, ह्या सर्व गोष्टी मला तिथे आढळून आलेल्या आहे.
हां. हां. बरोबर. हां. क्वालिटी. हां. हां. वा.
पण इथे एक आढळून आलेलं आहे, यांचं खूप झिरो मेंटेनन्स आहे.
हां हां.
ॲक्च्युअल पहिला फेरच खूप लेट झाला, तरी पण अजूनही झाड म्हणजे आज एकरी खर्च जर म्हटलं तर शेतकऱ्याला कमीत कमी 60 ते 70 हजार रुपये एकरी खर्च आहे कॉटनचा.
हो. एकरी?
एकरी 60 ते 70 हजार रुपये, म्हणजे घरी कापूस येतपर्यंत.
खूप खर्च आहे हो.
हो, सुरुवातीपासून माझ्याकडे ॲक्च्युअल रिअलमध्ये हार्ड कॉपीमध्ये मी कॅल्क्युलेट केला आहे
हो, हो. खर्च भरपूर आहे.
हो सगळं.
ॲक्च्युअल नांगरटीचा खर्च किती येते, पेरणीचा किती येते, सीड ट्रीटमेंट किती, किती पॅकेट,
गवत काढण्याचा किती, निंदाईचा खर्च किती,
हं, हं, हं.
खताचे डोस किती देते, मिनिमम 3च पकडले, पण 4 पण टाकणारे, 5 पण, आपण 3च ॲव्हरेज.
खताचे डोस, पेस्टिसाईडची फवारणी.
हो, तर यामध्ये असं आढळून आलं, झाडाची यांचं खूप कमी आहे, तणनाशक मारलं आहे, डवरण बी व्यवस्थित, म्हणजे वातावरणामुळे आणि सिच्युएशनमुळे त्यांनी आटोक्यातच खर्च घेतला.
बरोबर आहे.
मी सुरुवातीला यांना माहिती सांगितली दुकानामध्येच, आपल्या किरमे कृषी केंद्र खापरी, तालुका सेलू, जिल्हा वर्धा.
हां. हो हो. बरोबर.
बोंड एवढे तर मी पाहिले नाही, चांगल्या चांगल्या मोठ्या मोठ्या शेतकऱ्याचे, पैसेवाल्या शेतकऱ्याचे प्लॉट बघितले मी, पण यांचा पैशाच्या मानानं खूप खर्च कमी आहे.
हो. हो.
तर त्या मानानं मी दिलं यायले, जबरदस्तीने दिलं, तुम्ही वापरा म्हटलं.
हं. बरोबर.
हिरवेगारपणा आहे, बोंडाला शायनिंग आहे, निरोगी आहे, झाड तंदुरुस्त आहे, बोंडाची सिरीज अजूनही कायम आहे.
हो. आणि वजनदार आहे. कायम आहे.
पाणी तर असा झाला साहेब यावर्षी का कंटिन्यू 2.5 ते 3 महिने लागून पडला पाऊस.
हो. कंटिन्यू पाऊस. जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर.
एवढ्या पावसामध्ये या पराठीची क्वालिटी अजूनही चांगली आहे आणि माल पण छान आहे.
हे पहिल्याच फेऱ्यावर आहे अर्धा प्लॉट.
आज जवळपास 20 ते 25 बोंड आहे या कपाशीला.
असं का?
अर्धाच प्लॉट हा पहिल्या फेऱ्यावरती आहे.
हो, हो.
मी साहेब 10 प्लॉट बघून आलो, चांगले रिच फार्मरचे बघून आलो, पण त्यामध्ये मला इथे आज 20 ते 25 खरोखर आनंद झाला.
हो. हो, हो. हो, हो.
तणनाशक देणारा मीच आहो, तणनाशकचं किती हीट येते, किती गळ होते, पण इथं गळ सुद्धा नाही.
हो. नाही.
आज बाजूचं जरी आपण घेतलं तरी त्यांचं मेंटेनन्स चांगलं आहे, पण त्या मानाने इथं बोंड चांगली आहे, क्वालिटी आहे, झाडाला फुटवा चांगला आहे, पानाची साईज चांगली आहे, क्लोरोफिल चांगला आहे, चाल चांगली आहे.
हं. झाडाला फुटवा चांगला आहे. चाल चांगली आहे, चाल. चाल आहे.
यांनी आणखी जर थोडंसं आपले SNM ॲग्रीटेकचे जर प्रॉडक्ट वापरले, तसं ग्रीन एक दिला आहे मी, वांगीवर पण दिलं होतं यांनीच
ग्रीन एक्स द्या त्याला, प्रोटान द्या.
हो, हो.
ग्रीन एक्सचे, म्हणजे ग्लोट
तुडतुड्या माऊसाठी त्याला रिच फोर्स द्या आणि प्रोटान द्या पुन्हा वाढीसाठी, ग्रीन
रिच फोर्स देतो त्यांना,
हो.
एक्स वाढीसाठी.
आणि स्प्रे पण खूप घेतले नाही आहे साहेब.
बरोबर आहे. 2 स्प्रे झाले म्हणतात
इथं जे आता 25 बोंड दिसत आहे ना,
दोनच स्प्रे झाले.
ते म्हणतात ना.
हं.
50 ते 60 पातीफुल जे दिसत आहे,
ते पूर्ण पाती बोंडामध्ये कन्वर्ट होऊन जाईल.
हां.
हे समजा एक पुण्यही समजा त्या तुमच्या SNM ॲग्रीटेकच्या कंपनीची त्या 2 प्रॉडक्टची.
हो.
नाही, असं काही नाही.
हो, नाही नाही आहे, म्हणजे आता मी बघूच राहिलो.
त्यांची मेहनत आहे, तुमचं सजेशन आहे, तुमचं मार्गदर्शन आहे.
हो, आता कसं आपलं बी जस्ट आता तुमचं काम घेतलं, डायरेक्ट सिटी चॅनल पार्टनर झालो, एक आपल्याला योग भेटला, प्लॅटफॉर्म भेटला.
हां. बरोबर आहे. हां, हां. हो, हो.
आणि त्या दिवशी जे आपल्या MD साहेबासोबत बोललो, पण त्या दिवशी मी विसरून गेलो.
हं. हं, हं.
म्हणजे आता एवढे साहेब लोक, म्हणजे जसे आपले व्हिडिओवाले साहेब येणार आहे बुवा, मीडियाचं बघचे जे डिपार्टमेंट, रिसर्चचे साहेब होते आपले, ब्रीडर साहेब, ते येणार होते बा.
हो, हो. हो. हो ना. बरोबर आहे. हो.
हे मला थोडीशी कल्पना म्हणजे तेव्हा सांगितलं साहेबांना, नाही सांगितलं, आताही नाही आठवलं आलं.
<chuckles>
शेतकऱ्यापर्यंत पोहोचायला पाहिजे, खूप काही कॉस्टिंग नाही, परवडणारं प्रॉडक्ट आहे.
बरोबर.
दुसरा जर फेर जर टाकला यांनी, आणि कसं आहे कॉटन हे तर आता यावर्षी डॅम्पला आमच्या इथं पाणी नाही आहे, तर त्याच्यामुळे 3 वर्ष काही भुईमुंग पेरण्याचे चान्सेस नाही आहे.
हं. हां. हां, हां.
तर त्याच्यामुळे यांना कॉटनवरच आधार, सध्या परपंच कॉटनच्याच पिकावर आहे.
आणि पुढे रब्बीमध्ये कोणतं पीक घेता मग?
तर काकाजी
रब्बीमध्ये?
चना, गहू.
कापूस निघाल्यावर?
गहू घेतो.
गहू घेता?
चना नाही तर गहू.
हां.
चना तर मुश्किल जाईल.
नाही नाही नाही, हे कॉटन संपल्यानंतर का मग गवार.
हां, हां. गवार घेता.
गवार.
भाजीपाला.
भाजीपाला.
अच्छा. म्हणजे एकंदरीत तुम्हाला प्रॉडक्टचे जे क्वालिटी आहे, रिझल्ट आहे, समाधानकारक आहे.
जी. हो, समाधानकारक आहे.
हॅलो.
आपल्या 2 एकरामध्ये आपलं
हां.
पेक्षा नाही का
मुलाबाळाचं शिक्षण पाणी होऊन आपलं पोट भरतो आपण.
वा वा.
पोरं पोस्ट ग्रॅज्युएट केली आहे शेतीच्या भरोश्यावर.
वा वा.
24 बोंड आहे आज रोजी.
वा वा.
साहेब आहे.
मी कमीत कमी पैशामध्ये शेती करत असतो, कमी खर्चामध्ये करत असतो आणि उत्पन्न जास्तीत जास्त झालं पाहिजे याच्याकडे माझं लक्ष राहतो. पराठीनंतर ह्या कॉटन नंतर मी उन्हाळी पीक घेण्याचा प्रयत्न करतो. कोणतेही भाजीपाला, गवार वगैरे, गवारावर जास्त फोकस असतो आमचा. आणि तुमच्या प्रॉडक्टमुळे बराच क्वालिटीमध्ये क्वालिटी मेंटेन राहिली आणि अजूनपर्यंत ह्या पराठीला दुसरा एक डोस दिलेला नाही आहे अर्ध्या पराठीला. नाहीतर त्या पराठीसारखी त्या अर्ध्या पराठीला दिला दुसरा डोस, हिला दिला नव्हता. 3.5 फुटापर्यंत हाईट जाऊ
त्याच्यासाठी फोन केला.
हाईट आहे.
शकतो. कमी हाईट राहिली आणि माल चांगला हवा, फैलली पाहिजे.
ते महत्त्वाचं आहे. माल चांगला पाहिजे, अशी फैलली पाहिजे. हां, व्हर्टिकल ग्रोथ नाही पाहिजे, हॉरिझॉन्टल ग्रोथ पाहिजे.
शेतकरी माझा जगेल तर दुनिया माझी टिकेल. धन्यवाद.